नमस्कार मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉग व्हिडिओमध्ये. आशा करतो की मित्रांनो सर्वजण मस्त मजेत आनंदित असाल. मी पण मस्त आहे. मित्रांनो, आजचा ब्लॉग खूप वेगळा आहे, तरी हा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर आपला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आता सध्या ऊसतोडीच्या गाड्या भरायला सुरुवात झालेली आहे आमच्या गावात. एकामागे एक एकामागे एक अशा गाड्या ऊसतोडीला जात आहेत आता कारखान्याला. पंधरा नोव्हेंबरला कारखाने महाराष्ट्रातले सर्व चालू होणार आहेत आणि आत्ताच टोळ्या भरायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. तर आता सध्या माझ्या गावातल्या दोन ते तीन टोळ्या गेलेल्या आहेत ऊसतोडणी करायला आणि आज आम्ही जाणार आहोत. आता आम्ही कोणत्या कारखान्याला जाणार आहोत तर आमचा कारखाना निलंग्याजवळ खांडसरी म्हणून एक छोटा कारखाना आहे, तिथं जाणार आहोत ऊसतोडणी करायला. तर तुम्हाला आता मी दाखवतो माझी गाडी वगैरे आलेली. दहा टायर आहे, दहा टायरवर यंदा ऊसतोडणी करायला जायचं आहे. तर ते पाहू शकता त्या साईडला तिथं दहा टायर उभा आहे. त्याच्यामध्ये आता पसारा वगैरे भरायचा आहे आणि तीन चार वाजता ही गाडी इथून गावातून आमच्या कारखान्याकडे रवाना होणार आहे मित्रांनो. तर सध्या सर्वत्र असं म्हणजे उदास वातावरण भरले. आता आमच्या इकडे काय तेवढे काम धंदे वगैरे नसते, त्यामुळं आमच्या इकडले सगळे लोक ऊसतोडणी करायला जातात मित्रांनो. आणि आमच्या वाड्यामध्ये सांगायचं झालं तर जवळपास आता म्हातारीच राहते तिथं वाड्यामध्ये, बाकी सगळे त्यांच्या घरचे वगैरे सगळे ऊसतोडणी करायला जातात. आता रस्त्यानं तुम्हाला एक माणूससुद्धा दिसणार नाही. एक इथून किती महिने, चार ते पाच महिने सगळे ऊसतोडी करायला जातात. आता हे येणार पाडवा एप्रिल मे महिन्यामध्ये. तर मित्रांनो, मी तुम्हाला आता पुढचं ब्लॉगमध्ये दाखवणारच आहे काय काय होणार आहे ते, कंटिन्यू राहा. तर हो का, ही आहे आपली दहा टायर गाडी. आता ह्याच्यामध्ये सगळा पसारा गाबाळ ते भरून कारखान्यावर जायचं आहे आपल्याला. तर मित्रांनो, आता पसारा भरायला सुरुवात केलेली आहे, पाहू शकता.
चांगलं पहा मित्रांनो.
आता मध्ये ज्वारी संदकं वगैरे सगळ्यांचं टाकलेलं आहे, दोन चार कोयत्याचं राहिलंय ते आता टाकायचं. पसारा भराभरी सगळं सुरू आहे.
मित्रांनो, आता सध्या गाडीमध्ये माणसं बसायला चालू आहे. आत्ता संध्याकाळची साडेआठ वाजलेला टायमिंग आहे. आता लेकरं बाळ घेऊन आता गाडी कारखान्यावर जाणार आहे, खांडसरी निलंग्याच्या जवळ. मित्रांनो, आता गाडीमध्ये सगळ्यांचा पसारा झालेला आहे. दहाला दहा कोयत्यांचा पसारा टाकलेला आहे. ज्वाऱ्या पसारा, संदक, पुन्हा पाण्याचं ते बॅलर वगैरे, घागरी बिगरी सगळं सामान घेतलेलं आहे. आता आता संध्याकाळची आठ वाजून चाळीस मिनिटाचा टायमिंग झालेला आहे आणि आता गाडी ही कारखान्याला निघालेली आहे. मित्रांनो, आता पाहू शकता इकडं बाया थोडंफार रडायल्यात, घरच्याली भेटून जरा भावनिक होत्या तिकडं, कारण तीन चार महिने झालं आता भेट होणार नाही ना गाठ होणार नाही, त्याच्यामुळं आता रडापडी चालू आहे. आता मित्रांनो, ही गाडी आता डायरेक्ट आपली निलंगा निलंग्याजवळ असणाऱ्या खांडसरी या कारखान्यावर जाणार आहे. तिथे गेल्यानंतर मी तुम्हाला तिथलं कारखाना कसा आहे काय नाही हे सगळं पुढच्या ह्याच्यामध्ये दाखवणारच आहे. मित्रांनो, आता संध्याकाळचे साडेदहा वाजलेले आहेत आणि आता आम्ही आलेलो आहोत मेन हायवेला. हे लातूर आणि अंबाजोगाई हायवे आहे. इकडे पाहू शकता वाहनं ते जायले आणि मागून ट्रक गेली आमचे लेबर घेऊन. आणि आता आम्ही दोघं चौघं गाडीवर टू व्हीलरमध्ये निघालेले आहोत. पुढे गेल्यानंतर मी तुम्हाला कुठं आम्ही थांबणार आहोत किंवा कुठं आमचा रात्रीचा मुक्काम होणार आहे तिथं गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, आता सध्या रात्रीचा दीड वाजलेला आहे आणि आता आम्ही पाहू शकता कारखान्यावर आलेले आहोत. इथं गाडी लावायला कुठं जागा वगैरे आहे का नाही ते बघायला लागलेत. झोपण्यासाठी सुद्धा जागा आहे का नाही ते सुद्धा बघायला लागलेत. गाडी तिकडे रस्त्यावर उभा केलेली आहे. आता सुमारे पावणे दोनचा टायमिंग आहे आणि इथं गाडी साईडला लावलेली आहे रस्त्याच्या साईडला. हे खांडसरी शुगर आहे दिसायला मित्रांनो. आणि आता इथं सकाळपर्यंत झोपायचं आणि मग सकाळी उठून कोयते ताडपत्र्या वगैरे घेऊन फडावर जायचं. पाहू शकता आता इथं जे ते आतरून करून झोपायला लागलेत, कारण थंडी खूप वाजायला लागली आहे, लेकरं ते आहेत. तर मित्रांनो, आता सकाळचे सहा सात वाजलेले आहेत आणि मी आलेलो आहे आता खांडसरी शुगरवर. हे इकडं पाहू शकता पाठीमागं तुम्हाला कारखाना दिसत असेल आणि ही गाडी आहे दहा टायर. तिच्यामध्ये आता रात्री आम्ही एक वाजता कारखान्यावर आलेलो होतो.
आता दहा वाजता ऑफिस वगैरे उघडतं, तिथून कोयते ताडपत्र्या ते घ्यायचे आणि ज्या गावचा फड देते तिकडं आता जायचं हे टोळी घेऊन. आता सगळे माणसं चहा ते वगैरे प्यायला गेलेत हॉटेलवर. तिथे गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, हे कारखान्याचा इकडं यार्ड आहे, पाहू शकता. आणि हे कारखाना चालू झालेला आहे मित्रांनो. आणि हे कारखान्यापासून गेलेला मेन हायवे इकडं निलंगा आणि इकडं शहाजहान औराद. हे पाहू शकता, वाहनं भरून आलेत, कारखाने चालू झालेत आता. इकडे रस्त्याच्या कडेनं पण वाहनं ते भरून उभं आहेत. आता खांडसरी शुगर्स मिल हल हलगरा असं आमच्या कारखान्याचं नाव आहे. सध्या आमचे मुकदम मालक वगैरे हे सगळे फड बघायला गेले आहेत, त्याच्यामुळं आता तिकडं ट्रक पण लावून आहे, तुम्ही तुम्हाला दिसत असेल. आणि मी आता बसलो इथं कारखान्याच्या मेन गेटवर आहे. आता आम्हाला कोणत्या गावाला फड देतात, कोणता ऊस देतात, किती एकर देतात, तिथं गेल्यानंतर मी तुम्हाला सगळं काही दाखवणार आहे पुढच्या भागामध्ये. सध्या कारखान्याचं ऑफिस उघडलेलं नाही, ते दहा साडेदहा वाजता उघडत आहे. तिथून कोयते, परत ताडपत्र्या, अजून काय जे सामान असते ते घ्यायचं आहे आणि परत आम्हाला फडावर जायचं आहे. फडावर जायला किमान आम्हाला दुपारचा एक दीडचा टायमिंग लागन. तिथं गेल्यानंतर पसारा वगैरे काढणं, व्यवस्थित जेवाऱ्या ते ठेवणं, पुन्हा कॉप्या ते करणं, हे सर्व काही मी तुम्हाला पुढं दाखवणार आहे.